नमस्कार मंडळी, माझं नाव प्रथमेश सावंत. माझ्या PS 1375 vlogs या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आज आम्ही चौकातली पोरं सगळीजणं फार्म हाऊसला गेलो होतो. ध्रुव फार्म हाऊस असं या फार्म हाऊसचं नाव आहे. त्या फार्म हाऊसवर काय काय धमाल मजा मस्ती केली होती ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. फार्म हाऊसचं सगळं नियोजन झालेलं आहे, त्यासाठी पहिला सगळा बाजार करून ठेवलेला, पण काय काय राहिलेलं किरकोळ साहित्य आहे ते घेण्यासाठी मी आणि स्वप्नील इकडे कसबा वाड्यातून राजाराम बंधाऱ्यावरून बाहेर पडलो व बाकीचे जे आमचे मेंबर आहेत ते तिकडनं गावातनं आलेत. मसाई पठार. पठारावर फार्म हाऊस ठरवलेला आहे आणि कसबा बावड्यातून आपण आता वडिंग्यात आलो आहे. वडिंगे ग्रामपंचायत. ते वरती मंदिरात शिखर दिसते ते वडिंग्यातलं प्रसिद्ध महादेवाचं मंदिर आहे आणि हा वडिंग्याचा तलाव आहे. तर इथनं आपण उजव्या बाजूला गेलो की ज्योतिबाचा फाटा लागतोय, तिथून आपल्याला डायरेक्ट जायचं आहे वरती पन्हाळ्यावर आणि तिथं आपल्याला आजचा एक दिवसाचा स्टे असणार आहे. खूप मजा येणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण ज्या चौकात आलो आहे तो मेन चौक आहे. उजव्या बाजूला गेला आहे हा रोड, तो कोडोलीला गेला. ज्योतिबा आणि पन्हाळा तिकडे जायचं असेल तर या रोडनं जायला लागते. आम्ही आता इकडं कोल्हापुरातनं इकडं ह्या रोडनं वरती आलो आहे. इकडं वरती जो रोड गेला आहे तो पन्हाळा गाव आहे आणि आपल्याला ह्या बाजूला जायचा आहे. हा रस्ता आहे तो मसाई पठारला गेला आहे. आपल्या फार्म हाऊसकडं हा रोड जातोय. कसली गाव आहेत बघा, अजून मस्तपैकी खेडेगाव आहेत, भारी वाटते. निसर्गरम्य वातावरण. गडाचे बुरुज अजून देखील भक्कम स्थितीत दिसत आहेत बघा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात काय बांधकाम केलं असेल.
जंगल क्षेत्र चालू झालेलं आहे बघा. जंगलात तो दिसत झाले. बहुतेक इथे बारीक बारीक पाऊस पडलाय असं वाटतंय. सूर्य पण आहे वरती. कोवळं ऊन पडले आणि पाऊस पण आहे. मस्तपैकी वातावरण आहे.
आपल्याबरोबर अनेक गाडी होती, त्यावर आर्यन आणि तेजस दाभाडे दोघंजण होती.
जल्लोष, जल्लोष. मस्तपैकी शेतातली कामं चालू आहेत. असा नजारा, निसर्गरम्य वातावरण कुठं बघायला मिळत नाही. मस्त वातावरण, एकदम निसर्गरम्य असं. एकदम मस्तपैकी नजारा आहे. एक नंबर वातावरण आहे. थोड्याच वेळात आता आपण फार्म हाऊसच्या इथं पोहोचणार आहे.
कोल्हापुरामध्ये ध्रुव फार्म हाऊस हा एक नंबर असा निसर्गरम्य वातावरणात फार्म हाऊस आहे. आजूबाजूला तुम्ही निसर्गरम्य वातावरण बघू शकताय. कोल्हापुरात म्हणजे कोल्हापूरपासून 27 किलोमीटर म्हणजे पन्हाळा किल्ला आहे. त्या पन्हाळा किल्लाच्या साईडला मसाई पठाराला जायला जो रोड आहे, त्या रोडवरून तुम्ही पुढे येताना तुम्हाला ध्रुव फार्म हाऊस म्हणून लागतो आहे. तुम्ही मॅपला सर्च केला तरी चालते. इथं असं फार्म हाऊसच्या बाहेर त्यांची नेमप्लेट आहे ध्रुव फार्म हाऊस आणि खाली पृथ्वीराज शिर्के म्हणून त्यांचा नंबर दिलेला आहे. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकताय. एक नंबर असा फार्म हाऊस आहे. आजूबाजूला वातावरण बघा, एकदम मस्त असं वातावरण आहे. आतमध्ये तुम्हाला तर दाखवतो मी. हे बघा, डाव्या बाजूला आत आल्या आल्या मस्तपैकी लॉन आहे खेळण्यासाठी. वरती व्ह्यू बघण्यासाठी मस्तपैकी गॅलरी आहे. इथं समोर हा हॉल आहे. बाहेर एक परत बाहेर बसण्यासाठी पण मस्त अशी त्यांनी जागा केलेला आहे. झाडं वगैरे लावलेले आहेत. तर आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये तुम्हाला जाऊन आतला व्ह्यू दाखवतो. आतमध्ये आल्या आल्या गार पाण्याचं मशीन आहे इथलं. गार पाणी, गरम पाणी दोन्ही पण मिळणार. फ्रीज आहे.
फ्रीजमध्ये तुम्ही गार काय पण ठेवू शकता. त्यानंतर इथं छोटंसं किचन आहे. हा असा हॉल आहे आणि बाहेर ही गॅलरी आहे. त्यानंतर इथनं वरचा व्ह्यू दाखवतो दुसऱ्या मजल्यावर. त्यापूर्वी तुम्हाला दाखवतो, इकडे ह्या बाजूला बाथरूम आहे, जिन्याच्या बरोबर खालीच आहे. बेसिन आहे, बाथरूम आहे, कमोड आहे, गरम पाणी येते, गार पाणी येते, दोन्ही पण पाणी, शॉवर आहे. आणि वरती दुसऱ्या मजल्यावर एक नंबर टॉपचा व्ह्यू दिसतोय, सगळं डोंगर वगैरे मस्त दिसते. पाण्याचा काय प्रॉब्लेम नाही, पाणी 1000 लिटर टाकी आहे.
त्यानंतर इथनं आता खाली आल्यानंतर तुम्हाला रूम दाखवतो. दोन रूम आहेत, त्यातली ही पहिली रूम आहे. आत आल्या आल्या बघू शकता तुम्ही, बरोबर समोरच बेसिन आहे. त्यानंतर जरा पुढे गेला की बेड आहे झोपण्यासाठी, गाद्या वगैरे सगळं प्रशस्त सोय आहे. त्यानंतर संडास बाथरूम देखील रूममध्ये आहे, बघू शकताय. त्यानंतर ही पुढे गेले की दुसरी रूम आहे. या रूममध्ये पण तुम्ही बघू शकताय झोपण्यासाठी गाद्या, बेड, तसेच संडास बाथरूम सर्व सोय आहेत.
आता बरोबर आपण फार्म हाऊसच्या मागच्या बाजूला आलोय. त्या दोन रूम आता मी दाखवल्या, त्या दोन रूम आहेत त्या. फार्म हाऊसच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकताय, एक नंबर वातावरण आहे.
मॅपवर नुसतं तुम्ही ध्रुव फार्म हाऊस टाकला तरी तुम्हाला इथलं लोकेशन येते. एक नंबर फार्म हाऊस आहे, खोल्या एक नंबर आहेत.
पोरांनी कराओकेवर डीजेची गाणी लावलेली आणि मस्तपैकी दंगा केला, डान्स केला. त्यानंतर आम्ही लॉनमध्ये टीमा पाडून फुटबॉल खेळायला गेलो.
त्यानंतर संध्याकाळी स्क्रीन जोडल्यावर नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली. ते आम्ही स्क्रीनवर बघितले व खूप जल्लोष केला. त्यानंतर निखिल हेगडे व शुभम सावंत यांच्याकडे चिकन मॅग्नेट तळण्याची जबाबदारी दिली होती. त्यांनी मस्तपैकी चिकन मॅग्नेट तयार केलेलं होतं. खाली जायला वाट आहे आणि खाली दोन रूम आहेत. इकडं मगाशी आम्ही फुटबॉल खेळत होतो, ते ग्रास आहे पूर्ण. आणि आत खोलीत जेवणाची तयारी चालू आहे.
यूज करशील ना, दिवसाला 15 4 ते 6% कन्सिस्टंट प्रॉफिट
इकडे मसाले तयार चालू आहे. धीरज निवळे व ऋषिकेश सावंत यांच्याकडे मसाला तयार करायचं काम चालू होतं. इंडिया पाकिस्तान मॅच असल्यामुळं प्रोजेक्टर लावला आहे. बरोबर 8 वाजता मॅच चालू झाल्यावर मॅचसाठी प्रोजेक्टर लावला आहे. समोर पांढरं जे दिसतंय तिथं मॅच दिसणार आहे. थोड्या वेळानं दाखवतो. तांदूळ भिजवत ठेवलेला आहे, आता भात करणार आहे थोड्या वेळात. जेवणाची तयारी चालू आहे. इकडे मटण शिजाले.
इकडे भाताचा मसाला चालू आहे.
साहिल कुरणे आचार्य आहेत आता आपले. जेवणाची सगळी धुरा सामान आहेत साहिल कुरणे. आणि इकडे प्रणव पवार. जेवणासाठी लागणारा कांदा, टमॅटो मस्तपैकी कापत आहेत. आणि इकडे बाहेर फुटबॉल चालू आहे. मस्तपैकी पोरं फुटबॉल खेळत आहेत. फुल एन्जॉय चालू आहे, फुल फुल. सगळेजण आपापल्या कामात आहेत. इकडे फुटबॉल खेळल्यात, तिकडे आत खोलीत जेवण चालू आहे, इथं तंदूर भाजा चालू आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.